बिग बॉस मराठीच्या घरात काल टास्क संपल्यानंतर तुम्हाला आईचं प्रेम काय कळणार असं निक्कीनं वर्षाताईंना म्हणून हिनवलं. त्यानंतर घरात आणि घराबाहेर दोन्हीकडे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. त्यातच बिग बॉस मराठी सीझन दोनमधील अभिनेता अभिजित केळकरनं एक संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तो म्हणाला, एखाद्या बाईच्या मातृत्वावर बोलताना ती कधी आई झाली आहे की नाही आणि ते आपल्याला माहीत आहे की नाही हे कसं मॅटर करतं. मुळात दुसऱ्याच्या इतक्या खाजगी आणि संवेदनशील विषयावर बोलणाऱ्या माणसाचं मानसिक आरोग्य पुन्हा एकदा तपासायला हवं. पण वर्षाताई, तुमच्या संयमाला सलाम. आणि कॅप्शनमध्ये लिहिलं, वर्षा उसगावकर ताई, तुमच्या संयमाला सलाम. शाब्बास कोकण हार्टेड गर्ल अंकिता, तू करेक्ट स्टँड घेतलास. तसेच जेव्हा पाहुणे घरात आले होते तेव्हा झालेल्या टास्कमध्ये वैभवने मालवणी ही मराठी भाषा नाही, हा मालवणी भाषेचा उपयोग झाला आहे असं म्हणून टीम बीचे पाच हजार पॉईंट्स कट केले होते. यावर देखील संतप्त प्रतिक्रिया अभिजित केळकरनं दिली. त्याने लिहिलं, मालवणी ही मराठी भाषा नाही, हॅशटॅग बौद्धिक दिवाळखोरी. पुढे कॅप्शनमध्ये त्याने लिहिलं, कोण आहेत हे लोक आणि नक्की कुठल्या राज्यातून आले आहेत? हे लोक खरे परप्रांतीय आहेत ज्यांना मालवणी भाषा मराठी भाषा नाही वाटत. हे स्वतः मराठी म्हणून जी भाषा बोलतात ती भाषा मराठी म्हणून आम्ही चालवून घेतोच आहोत की. देवा महाराजा, ह्यांका बिग बॉस मराठी पाचच्या घरातून हुसकून बाहेर काढ आणि मालाडच्या मालवणीत नेऊन सोड महाराजा, वय महाराजा, अशी पोस्ट करत त्याने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर तुम्ही अभिजित केळकरच्या प्रतिक्रियेशी सहमत आहात का? तसेच तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंटमध्ये सांगा.